Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेडमध्ये सर्व ओबीसी समाज बांधवांच्या वतीने ओबीसी हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता इतरांना आरक्षण द्यावं. सध्याचं गॅजेट महाराष्ट्र शासनानं लागू केलं, त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागलाय. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नये, ओबीसींसाठी आहे असं भाजपा वारंवार सांगत होतं. पण भाजपाचे किंवा कुठलाही राजकीय पक्ष असो, काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी या सर्वपैकी कोणत्याही पक्षाचा डीएनए हा ओबीसीचा नाहीये असं बोलताना यावेळी सर्व मान्यवरांनी सांगितलं. यावेळी ओबीसी मधील सर्व 18 पगड, 12 बलुतेदार आणि पैकी सर्व जाती धर्माचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी त्या सगळ्यांनी एकमुखाने एकच मागणी केली की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागला तर आरक्षणाला धक्का लागला असेल तर महाराष्ट्रातून आंदोलन मूर्ती तर होणारच आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील ओबीसी बांधवांच्या वतीने प्रत्येक गावागावात, तालुक्यात ओबीसींच्या बैठका होऊन ओबीसींचं आंदोलन आणि मोर्चा याची दिशा ठरवण्यात येणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आज नांदेड जिल्ह्यातील ओबीसी मुक्त भटके आणि बलुतेदार समाजाची मोठी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. जवळपास प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ता महत्वाचा या ठिकाणी उपस्थित होता. आणि या बैठकीमध्ये असं ठरलंय की आता 51 लोकांची कार्यकारिणी तयार करण्यात येईल आणि प्रत्येक तालुक्याला मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. नंतर मग जिल्ह्याचं नियोजन करण्यात येईल. जिल्ह्याला किमान एक 5 लाख इतका ओबीसी बांधव आम्ही या ठिकाणी जमा करणार आहोत. आणि त्यानंतर मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांना बोलवून 1 करोडच्या पेक्षा जास्तही ओबीसी समाज आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्हाला जमवायचा आहे. त्याचं नियोजन सुद्धा आजपासून चालू झालेलं आहे. आणि आम्हाला असं ठरवलं आहे उद्याच्या 17 तारखेला जे या ठिकाणी झेंडावंदनला जे लोक येणार आहेत, जे सरकारमध्ये लोक आहेत, ज्यांनी आजपर्यंत काही शब्द बोलला नाही, त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आम्ही त्यांना सांगणार आहोत आम्ही काय पाप केलंय, आम्ही काय गुन्हा केलाय. तुम्ही आमच्या ताटामध्ये जे काही माती टाकली आहे ते माती तुमच्या ताटामध्ये आम्ही आता कालवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो, मग ग्रामपंचायत असो की लोकसभा असो, तुम्हाला मात्र या महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये आणि मराठवाड्याच्या या मायभूमीमध्ये तुम्हाला जमिनीत गाडल्याशिवाय ओबीसी राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो. आता हे खऱ्या अर्थानं खोटारडं सरकार आहे. मुख्यमंत्र्याला मला माहित नाही, एवढे विद्वान माणूस आपण त्याला समजत होतो, ओबीसीचा डीएनए आमच्यामध्ये आहे मला सांगत होतो आणि ओबीसीला एक पैशाचा सुद्धा आम्ही धक्का लावत नाही असं म्हणत होते. आजही उठून तेच सांगतात. आम्हाला सांगा ना, 58 लाख तुम्ही नोंदी दिल्यात, आता सरसकट 58 लाख लोकांना तुम्ही व्हॅलिडिटी देणार आहात, मग कसे ते ओबीसी मध्ये आले नाही असं म्हणतात, कसं ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवली नाही म्हणतात. संपूर्णपणे खोटारडेपणा आहे.
आणि हा खोटारडेपणा सगळ्या लोकांच्या मनात आलाय, निदर्शनास आलाय. जे कोणी ओबीसीचे लोक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असेल, त्यांचे म्हणणं एकच आहे, आपल्याशी कोणी जर गद्दारी केली असेल, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. आपल्या छाताडामध्ये जर कोणी खंजीर खुपसला असेल, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. याला याची जागा दाखवल्याशिवाय आम्ही काय आता स्वस्थ बसणार आहे, ही शपथ या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आमच्या सगळ्या समाज बांधवांनी ओबीसीने या ठिकाणी घेतलेला आहे.
निर्धार आज या ठिकाणी झालेला आहे. विभागीय लेवलला मेळावा वगैरे सर्व कार्यक्रम करण्याचा निर्णय आमचे नेते डॉक्टर BD. Chavan sir यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विभागीय मिटिंग आता लवकरच घेणार आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाच्या बैठका होणार आहेत. वेगवेगळ्या सगळ्या तालुक्यात मोर्चे होणार आहेत, आंदोलन होणार आहेत, रस्ता रोको होणार आहे. ओबीसी समाज तीव्रपणे आंदोलन करणार आहे. मी या ठिकाणी या मंचावरून मी जाहीर करतो, येणाऱ्या 17 तारखेला नांदेडच्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी झेंडा फडकवण्यासाठी नांदेडमध्ये येऊ देणार नाही. ओबीसी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे. माझं त्या सगळ्यांना आव्हान आहे, ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी या आणि ओबीसीचा रोष पहा. त्याचबरोबर आताच आमची डीएनए टेस्ट झालेली आहे. डॉक्टर साहेबांनी ते कुठून टेस्ट आहे, कारण डीएनए टेस्ट करणं सगळं वैद्यकीय फील्डचं काम आहे. ओबीसीचा डीएनए आहे म्हणणार हा भाजप, त्या ठिकाणी त्यांच्या डीएनए मध्ये निजामाची त्या ठिकाणी डीएनएचे अवशेष सापडलेले आहेत. म्हणून भाजपच्या डीएनए मध्ये निजाम आहे, कारण ते निजामाचे दाखले घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही. आम्हाला आमचा डीएनए का जे काय आहे असं म्हणत आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम केलं ते भाजप आणि फडणवीस सरकारने केलं. फडणवीस सरकारने आमच्या पाठीमध्ये खंजर खूप असलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ पवार असतील किंवा अजित पवार असतील, या तिन्हीला आणि त्याचबरोबर मूग गिळून गप्प बसलेले काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते आणि उबाठा गट हे ज्यांनी ओबीसीचं पानिपत डोळ्याने बघितलं, पण त्यांनी आम्हाला हात दिला नाही, सहकार्य केलं नाही आणि या सगळ्यांनी मिळून ओबीसीला जोरदार धक्का दिला. येणाऱ्या काळ निवडणुकामध्ये ओबीसी आता या सगळ्यांना जोरदार धक्का दिला. ओबीसीचा राजकीय पक्ष ओबीसी, जे जे ओबीसी आमच्यासाठी लढतायत, जे चांगले संघर्ष करतायत, त्या ओबीसी ज्या व्यक्तीलाच आम्ही मतदान करणार. आपण गुलाम ओबीसीना करणार नाही. कुठल्या इथल्या प्रस्थापित लोकांचे जे गुलाम चेटे चेले चपाटे त्यांना आम्ही मतदान करणार नाही. जे स्वतंत्रपणे ओबीसीसाठी लढतायत त्यांना आम्ही निवडून देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.